दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस, भाग क्रमांक चार. संपादकीय. नऊ वर्षांची प्रश्नचिन्हे. निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केलेला मूलभूत प्रश्न. निवडणुकीचा दिवस संपला, मतपेट्या मोजल्या गेल्या, परंतु एक प्रश्न जनमनात उठून राहिला आहे. गेल्या नऊ वर्षांमध्ये निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि कर्मचारी नेमके काय करत होते? उद्धव ठाकरे यांनी नोंदवलेली ही प्रतिक्रिया केवळ एका पक्षप्रमुखाची अतिशयोक्ती नसून लोकशाहीच्या एका मूलभूत संस्थेवर केलेला आघात आहे. हा प्रश्न पक्षकारणाबाहेर जाऊन प्रत्येक जागरूक नागरिकाच्या मनातील शंकांना आवाज देतो. राजकीय संदर्भ. केवळ टीका नव्हे, तर निष्क्रियता विरुद्धचा आरोप. ठाकरे यांचा आरोप स्पष्ट आहे. निवडणूक आयोग ही संस्था दर पाच वर्षांनी फक्त एक कार्यक्रम आयोजक बनून राहिली आहे का? दरम्यानच्या काळात मतदार यादीतील गोंधळ, फॅन्टम मतदार, असंतुलित मतदारसंघ, सीमांकनातील विसंगती आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांची नोंदणी यासारख्या गंभीर प्रश्नांच्या निराकरणासाठी ही संस्था किती सक्रिय राहते? केवळ निवडणुकीच्या आदल्या दिवशी मॉडेल कोड लागू करणे आणि पक्षांच्या भाषणांवर बंदी घालणे यापेक्षा जास्त काही कर्तव्य या आयोगाचे नसते का? सामाजिक दृष्टिकोन. जनतेचा गोंधळ आणि विश्वासघात. सामान्य मतदाराला वाटते की निवडणूक आयोग हा एक स्वायत्त, तटस्थ आणि सर्वशक्तिमान संस्था आहे. पण जेव्हा तो पाहतो की मतदार यादीत त्याचे नाव चुकीचे आहे किंवा त्याच्या मतदारसंघात अनियमितता आहेत, तेव्हा त्याच्या मनात या संस्थेविषयी शंका निर्माण होते. ठाकरे यांच्या प्रश्नामुळे हीच शंका पुन्हा जागृत झाली आहे. नऊ वर्षे का मुक्काम? या प्रश्नाचा अर्थ असा की आयोगाने सतत काम करणारी, सुधारणा करणारी आणि जनतेशी संवाद ठेवणारी संस्था असायला हवे, नाहीतर ती केवळ एक निवडणूक काळ संस्था ठरते. वैचारिक चिंता. लोकशाहीचे रक्षक की केवळ नोंदणी करते? लोकशाहीचे खरे रक्षण केवळ मतदानाच्या दिवशी होत नाही, तर दरम्यानच्या पाच वर्षात होते. मतदारांचं शिक्षण, माहितीचा अधिकार, पारदर्शकता आणि सततचं परीक्षण यावर लोकशाहीची मजबूती अवलंबून असते. जर निवडणूक आयोग या कामांपासून दूर राहिला, तर तो केवळ एक नोंदणी करणारा दफ्तर बनून राहील. उद्धव ठाकरे यांच्या प्रश्नाने ही वैचारिक चर्चा पुन्हा सुरू केली आहे. लोकशाही संस्थांनी केवळ औपचारिकता न बजावता सक्रिय जनहितैषी भूमिका का बजावू नये? निष्कर्ष. आव्हान एक, दिशा स्पष्ट. हा प्रश्न केवळ उद्धव ठाकरे यांचा नसून प्रत्येक नागरिकाचा आहे. निवडणूक आयोगाने या आव्हानाला गांभीर्याने घ्यावे. त्यांनी गेल्या नऊ वर्षाचे कार्यवृत्त जाहीर करावे आणि पुढील नऊ वर्षांसाठी एक सक्रिय, पारदर्शक आणि जनसंवादी कार्ययोजना राबवावी. लोकशाही म्हणजे केवळ मतदान नाही, तर मतदाराचा सततचा सहभाग आणि विश्वास हेच तिचे आणि आयोगाचे खरे यश आहे. अन्यथा निवडणूक आयोगावरील विश्वास ऱ्हास पावेल आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ हादरेल. The StandPoint, प्रामाणिक विश्लेषण, जनतेचा आवाज. Email the standpoint dot blog at Gmail dot com, Facebook at the Standpoint official.